दहावीच्या निकालानंतर अकरावीची प्रवेश प्रक्रिया सुरू झाली आहे. ऑनलाईन पद्धतीनं प्रवेश प्रक्रिया राबवली जात असल्यानं सर्व विद्यार्थ्यांना प्रवेश मिळेपर्यंत जुलै महिना संपतो. त्यामुळे अकरावीचे वर्ग अकरा ऑक्टोबरपासून भरवण्याचा निर्णय शालेय शिक्षण विभागानं दिला होता. मात्र राज्यातील अनेक महाविद्यालयांमध्ये जून महिन्याच्या अखेरपर्यंत पन्नास टक्क्यांपेक्षा जास्त प्रवेश दिले जातात. त्याचा विचार करून कनिष्ठ महाविद्यालयातील एकूण प्रवेश क्षमतेपैकी पन्नास टक्के प्रवेश पूर्ण झाल्यानंतर किंवा एक जुलै दोन हजार पंचवीस दरम्यान जे प्रथम होईल त्यावेळी शाळा व्यवस्थापनाला अकरावीचे वर्ग सुरू करता येणार आहेत. त्याबाबतची सूचना शालेय शिक्षण विभागानं जाहीर केली आहे. सध्या अकरावीची ऑनलाईन पद्धतीनं प्रवेश प्रक्रिया सुरू आहे. या पार्श्वभूमीवर यंदा राज्यातील अकरावीचे वर्ग अकरा ऑगस्टपासून सुरू करण्याच्या सूचना शालेय शिक्षण विभागानं सहा मे दोन हजार पंचवीस रोजी दिल्या होत्या. मात्र शेवटच्या विद्यार्थ्याचा प्रवेश होईपर्यंत राबवण्यात येणाऱ्या प्रवेश प्रक्रियेमुळे दरवर्षी अकरावीचे वर्ग सुरू होण्यास विलंब होतो. त्यामुळे विद्यार्थ्यांचं हित लक्षात घेता यंदा अकरावीचे वर्ग अकरा ऑगस्टपूर्वी सुरू होण्याची मुभा शिक्षण संचालनालयानं दिली आहे. त्यानुसार कनिष्ठ महाविद्यालयातील एकूण प्रवेश क्षमतेपैकी पन्नास टक्के प्रवेश पूर्ण झाल्यानंतर किंवा एक जुलै दोन हजार पंचवीस यापैकी जे प्रथम होईल त्यावेळी शाळा व्यवस्थापनाला इयत्ता अकरावीचे वर्ग सुरू करता येणार आहेत. या परवानगीमुळे एक जुलै दोन हजार पंचवीस पासून अकरावीचे वर्ग सुरू होणार असल्याचं स्पष्ट झालंय. तशा सूचना शिक्षण संचालनालयानं राज्यातील सर्व विभागीय शिक्षण उपसंचालक, शिक्षणाधिकाऱ्यांना देण्यात आल्या आहेत.